आम्ही जिल्हा परिषद शाळा देवळीचे विद्यार्थी. विज्ञानाच्या युगात आपल्याला अनेक आविष्कार पाहायला मिळतात, जसे आपल्या घरात असले TV, computer, mobile. एवढेच कशाला, आज आपण चंद्रावर सुद्धा जाऊन आलो. पण समाजामध्ये अज्ञान आणि अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात आहे, ते नष्ट झाले पाहिजे आणि विज्ञानाची कास धरली पाहिजे. यावरच आम्ही एक नाटक सादर करणार आहोत. नाटकाचे नाव विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेचा नाश करू. विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेचा नाश करू. विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेचा नाश करू. पात्रांची ओळख.
नमस्कार, माझे नाव भैरवी दिनेश पाटील. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी दूधवालीची भूमिका करते.
नमस्कार, माझे नाव त्रिशा दिनेश तरे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी प्रीतीचा रोल करत आहे. नमस्कार, माझे नाव परी शांताराम दरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी नाटकात आजीची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव तनुजा शिवाजी म्हात्रे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी नाटकामध्ये शेजारीची भूमिका करते.
नमस्कार, माझे नाव कपिल सोपान पाटील. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी भक्ताचा रोल करत आहे. नमस्कार, मी प्रिन्स मंगलदास भंडारी. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी नाटकात डॉक्टरचा सीन करतो.
माझे नाव प्रीतम उमेश. मी इयत्ता दुसरी शिकतो. मी भक्ता. नमस्कार, माझे नाव प्रांजल मोहन. मी इयत्ता चौथी. मी घुमणारी बाईंचा रोल.
दूध घ्या, दूध घ्या, दूध. दूध आहे शुद्ध, पिऊन तर बघा, कराल वा वा, भक्त करा तिकडं, भांड करा इकडं. ए बाय, दूध घेते की नाही शब्दात?
सुनबाई, ए सुनबाई, माझी सून तर नुसती काही कामाचीच नाही. दिवस रातभर नुसती मोबाईलवरच असते आणि सकाळच्याला उठायला होतच नाही. आता मला दूध घ्यायला लागेल.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध, दूध आहे शुद्ध, पिऊन तर बघाल, कराल वा वा. बघाल कर, पिऊन तर बघाल, करा इकडं, भांड करा इकडं.
बरं बरं बाय, आवरा कला ओरडते, घेता की दूध दे.
ए बाप, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बये बये, याच्यान भेसळ तर नाही ना?
काय बोलता आजी, आमच्या दुधात भेसळ बिसळ नाही. आमच्या म्हशीचं दूध पिऊन पोरं शक्तिवान होते, प्रेरणाई होते ना, बुद्धिमान पण होते.
तिकडं तिकडं.
तुम्ही काय बोलता, आमच्या दुधावर शंका घेता?
काय नाही ग बाय, या दूधवालीला विचारत होते, याच्यान भेसळ तर नाही ना?
आजी, एवढंच काय, मी आता ओळखू शकते.
कसं काय बाय?
आजी, मी तर तुला काल डब्बी दिली ते आणजा.
आता आणते, पकड. हे घे बाय.
आजी, याच्यात थोडा वर. हे पहा लोक, हे दूध आहे आयडी त्याच्यात मी दोन थेंब वरते. नीला पडला तर नक्की त्याच्या भेसेल, नाही पडलं तर नाही भेसेल. बघा हो लोक, हे नीला नाही पडला. आजी, आजी, नीला नाही पडलं.
अगो रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खरंच की बाय, लिहिलं नाही पडलं म्हणजे हा दूध शुद्ध आहे.
हो आजी, तुझी शंका दूर झाली की नाही?
हो बाय, तू दूर केलीस, बरी झाली तू शाळा शिकलीस.
बघितलं का आजी, आमचा दूध शुद्ध निघला की नाही? बघितलं ना लोकांनो, आमचा दूध शुद्ध आहे की नाही?
हो.
आम्ही आमच्या म्हशीला हिरवा हिरवा चारा देतो ना, आमच्या म्हशीचं दूध पिऊन बरं शक्तिवान होते आणि प्रेमवान होते ना, बुद्धिमान पण होते. दूध घ्या दूध, दूध आहे शुद्ध, पिऊन तर बघाल कराल वा वा, बघता तिकडं बन.
चालले.
दूध घ्या दूध, दूध आहे शुद्ध, पिऊन तर बघाल कराल वा वा, बघता कला तिकडं बंद करा इकडं. आजी, आजी, मला शाळेचा टाइम झाले, मी जाते.
बरं बाय.
चला चला रे शाळेत जाऊ, चला चला रे शाळेत जाऊ, पाटी पेन्सिल हाती घे, चला चला रे शाळेत जाऊ, पाटी पेन्सिल हाती घे, देशाची
कुणाची ग माझी बाई? बये बये, बरीच कामं पडली, आत्ता उरकून घेते. पहिले भाजी घालायला लागेल, त्याच्यात मेथीची जुडी निवडायला लागेल, आत्ता निवडून घेते.
बाबा, मेथी पण आणले गे.
बये, शाळा तर शिकलीच पाहिजे. बरी झाली माझी ना शाळा शिकली. आज तुझ्यामुळे आपण दूध शुद्ध आहे की नाही ओळखू शकलो. पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षणाने बाई. पहा ज्योतिबाची पुण्याई, शिक्षणाने बाई. शाळेत जा रे लाडण्याला किंमत नाही, शाळेत जाण रे बाळा, अडण्याला किंमत नाही. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळते ज्ञान. घे हातात पुस्तक पेन, शाळेत मिळते ज्ञान. शिक्षकाची ही पुण्याई, अडण्याला किंमत नाही. शाळेत जाण रे बाळा, अडण्याला किंमत नाही.
अहो वेतकरी बाय, अहो वेतकरी बाय, किती दिवसातून आले मी, याव का?
अगं ए बाय, बस बस, किती दिवसातून आली, बरी आहेस ना?
हो.
काय झालं, अशी अचानक आली?
आमच्या घरी ना पाहुणे आलती ना, थोडी साखर पाहिजे होती, भेटेल का?
अगं एवढंच काय बाय, आत्ता आणते, तू बस इथे.
अहो वेतकरी बाय, अहो वेतकरी बाय, काय झालं तुम्हाला?
काय नाही ग बाय, थोडी चक्कर आलती.
थांबा, पाणी आणते. आता कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय बाय.
हे कसं झालं?
अगं बाय, काय सांगू तुला, काही दिवसापासून मला नुसत्या लगोलग चक्कर येतात आणि मी कुठं बी पडता. बघ बघ, मला किती लागलंय.
तुम्हाला काय आजार बिजार आहे?
अगं नाही बाय, दररोजच्या दोन चांगल्या भाकरी खाते, मला कसला आजार?
मग आता काय करावं? तुम्हाला डॉक्टर न्याव का?
अगं नाही नाही बाय, मला ते त्याचा लय भेव वाटतं. आवरी मोठाली इंजेक्शन देता आणि मारून टाकतात. मग मला माहित आहे, ते आपल्या बाजूच्या शांताबाईचं असंच झालं ना.
आता काय करावं? हा, मला एक तांत्रिक बाबा माहित आहे, त्यांच्याजवळ येतात का? त्यांच्या नुसत्या अंगारानेच तुम्हाला बरा वाटतं.
अगं बाय, खरंच की? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चल चल लवकर, मग जाऊया. हुक ला ला ला, हुक हुक.
ठीक आहे. एक केस.
जय काल भैरव, जय काल भैरव, जय काल भैरव, जय काल भैरव, जय काल भैरव.
माईक पाय दुखायला लागले.
बाबा, बाबा, मला आता बरं वाटतं, मी जाऊ घरी?
ठीक आहे पुडी बाई, जा घरी. जय काल भैरव.
बाबा की जय हो, बाबा की जय हो.
बोल बाई, तुला काय त्रास आहे?
बाबा, हे आमच्या बेटकरीण बाई, यांना 2-3 दिवसापासून लगोलग चक्कर येते ना, यांच्या पोटात गोळा पण उठतो.
ए बाई, खरंय का?
हो बाबा, हे खरं आहे. काही दिवसापासून मला नुसतं लगोलग चक्कर येते आणि मी कुठं बी पडतो आणि माझ्या पोटात गोळा उठतो आणि माझं पोट दुखतो.
अगं बाई, एक मी तुला चमत्कार दाखवतो. आणा रे, आणा रे. हे घे, हे घे बाई, आता निघला तर तुझ्या करणी केले कोणीतरी, आता नाही निघाला तर तुझ्या करणी नाही केले कोणी.
बाबा येता, बाबा येता, आता निघाला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कोणी केली असेल माझ्यावर करणी, त्याचा मुर्दा बसविला मिनी. पण बाबा, माझ्यावर कोण कशाला करणी करेल?
अगं बाई, तुला अजून माझा विश्वास नसेल बसत तर मी तुला अजून एक दाखवतो.
रेखा,
आणा रे.
त्यांना सांग, त्यांना कंटिन्यू चालू राहू दे का 15 मिनिटं झाली.
हे घे बाय, हे लिंबू पण घे, तू पण घे बाय. हे खालती गेला तर तुझ्या करणी नाही केलेली कोणी, वरती करणी नाही केलेली कोणी, वरती आलं तर तुझ्यावर करणी केले कोणी ते.
राहू दे ना.
अगं अगं, तुझं कसं तलाशी गेलं आणि माझं कसं वरती तरंगलं? बाबा, कोणी केली असेल माझ्यावर करणी, त्याचा मुर्दा बसविला मिनी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अगं बाय, तुला आपल्याला रडू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जय काल भैरव. अगं बाय, आपल्याला पूजा करावी लागेल, 10,000 रुपयाचा खर्च लागेल, सामान आणावं लागेल. मंजूर?
हो बाबा, मंजूर. आता मी घरी जाऊन 10,000 रुपये आणते. बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो, बाबा की जय हो. बाय बाय, चल चल, माझ्याबरोबर बँकेत.
आजी, आजी, मी कशाला घाबरले?
अगं बाय, ते मला काय बी विचारू नको, तू चल माझ्याबरोबर बँकेत.
आजी, तू सांगशील तेव्हाच मी येईल.
अगं बाय, काय सांगू तुला, मी एका बाबाजवळ गेली होती, त्यांनी केला दिला, जर आता निघाला तर करणी केली, जर आता नाही निघाला तर करणी नाही केली. खरंच बाय, ते आता निघालं.
आजी, एवढंच काय, मी आता वरतून.
कसं काय बाय?
थांब आजी, मी घेऊन आले. हे पहा लोक, हे केला. आता मी याच्यावर धातू फिरवते, कासनी फिरवते. हे आजी सोलले, हे पहा लोक, हे सोलले निघल. केल्यावर काले डाग असतात म्हणून ते दिसणार नाही. पहा लोक, आजी, हे सोल.
अगं बाय, दादा निघालं. हे तू कसं काय केलं?
आजी, मी पहिले सुई टोचली, नंतर लगेच ते आतून कापलं गेलं.
अगं बाय, पण त्या बाबाने मला अजून एक दाखवलं. लिंबू लिंबू दिला आणि पाणी दिलं, जर वरती तरंगलं तर करणी केलं. खरंच बाय, ते वरती तरंगलं.
आजी, एवढंच काय, मी आत्ता वरतून थांब आजी, मी आले.
कसं काय बाय?
हे पहा लोक, हे साधा पाणी. आता मी याच्यात लिंबू टाकते. हे तलाशी जाल, कारण की लिंबू जड झालं ना, पाणी हलकं झालं म्हणून. आता मी याच्यात मीठ टाकते. मीठ खरंच. हे पहा लोक, हे मिठाचं पाणी. आता मी याच्यात लिंबू टाकते. हे वरती तरंगले. हे पाणी जड झालं ना, लिंबू हलकं झालं.
ते टाळ्या वाजवा.
अगं बाय, खरंच की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे तू कसं काय केलं बाय?
आजी, मी पहिले मीठ टाकला. आजी, पहिले मी मीठ टाकला, पण पाणी जड झालं ना, लिंबू हलकं झालं म्हणून ते वरती तरंगलं. आजी, आमच्या शाळेत हे प्रयोग दाखवतात, याला म्हणतात जनतेचा प्रयोग.
बरं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बरं बाय. पण बाय,
चालली मोठी 10,000 फुकट घालवायला.
पण बाय, माझ्या चक्करचं काय करू?
चल आजी, मी तुला एका बाबाकडे नेते.
अगं बाय, हे तर तू मला डॉक्टरकडे आणलंस.
हो आजी, हेच तुला बाबा बरे करतील. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार. काय झालंय तुम्हाला?
ही माझी आजी, हिला किती दिवसापासून चक्कर येते ना पोटात गोळा उठतो.
खरं आहे का आजी?
हो बाबा, हे खरं आहे. काही दिवसापासून मला नुसते लगोलग चक्कर येते आणि मी कुठं बी पडताव आणि माझ्या पोटात गोळा उठतो.
थांबा थांबा आजी, मी तुम्हाला तपासतो. आजी, तुमचा उपास तपास असतो का?
हो बाबा, आठवड्यात तीनदा उपास असतात माझे.
आजी, तुम्ही उपास तपास कमी करा आणि वेळेवर जेवण घेत चला. तुम्हाला लो बीपीचा त्रास आहे, तुम्हाला इंजेक्शन घ्यावं लागेल.
नाही नाही, मग इंजेक्शन पण नाही, मला नका देऊ डॉक्टर.
इंजेक्शन तुम्हाला घ्यावाच लागेल, तेव्हाच तुम्हाला बरं वाटेल. पकडा यांना.
परत रोज.
आई गं.
थांबा थांबा आजी, आता झाले. आजी, मी तुम्हाला गोळ्या औषधं लिहून देते, ते गोळ्या औषधं तुम्ही घ्या.
बरं डॉक्टर.
आजी, तुमच्या स्वतःच्या कडे एक चॉकलेट ठेवत जा. तुम्हाला जेव्हा वाटेल चक्कर येते तेव्हा तो चॉकलेट फोडून तुमच्या तोंडात टाकून चकलत जा.
बरं बाबा.
नमस्कार डॉक्टर.
आम्ही विज्ञानाची पोरं, आम्ही विज्ञानाची पोरं, प्रयोगावर आमचा आहे जोर, प्रयोगावर आमचा आहे जोर. विज्ञानाचे शिक्षण नरे, प्रगतीचे हे लक्षण खरे. विज्ञानाचे शिक्षण नरे, प्रगतीचे हे लक्षण. आम्ही विज्ञानाची पोरं, आम्ही विज्ञानाची पोरं, प्रयोगावर आमचा आहे जोर, प्रयोगावर आमचा आहे जोर. विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेचा नाश करू. विज्ञानाची कास धरू, अंधश्रद्धेचा नाश करू. धन्यवाद.